ओम उग्रम वीरम महाविष्णुम ज्वलंतम सर्वतोमुखम नृसिंहम भीषणम भद्रम मृत्योर्मृत्युम नमाम्यहम. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना श्री नरसिंह जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण श्री नरसिंह जयंतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्री नरसिंह जयंती या सणाशी संबंधित एक अतिशय रंजक व भक्तिमय आख्यायिका प्रचलित आहे. समुद्र मंथनानंतर जेव्हा सागरातून अमृत उत्पन्न झाले तेव्हा अमृताच्या वाटेवरून देव आणि असुरांमध्ये वाद निर्माण झाला. तेव्हा सृष्टीचे पालन करता भगवान श्री विष्णूंनी मोहिनी अवतार घेऊन असुरांचे लक्ष वळवून त्यांना फसवले आणि अमृत देवांना दिले, ज्यामुळे देव विजयी झाले. अमृत प्राप्तीमुळे दुर्वासा ऋषींच्या शापामुळे आपले हरवलेले ऐश्वर्य देवांनी परत प्राप्त केले. परंतु असुरांची आई माता दिती दुखी होती. तिने आपल्या पती ऋषी कश्यप यांच्याकडून वर प्राप्त केला, जेणेकरून तिला दोन शक्तिशाली पुत्र प्राप्त होतील, जे देवांना पराभूत करतील. वराप्रमाणे माता दितीला दोन मुलं झाली. ज्येष्ठ पुत्राचे नाव हिरण्याक्ष तर धाकट्या पुत्राचे नाव हिरण्यकश्यपू ठेवण्यात आले. हिरण्याक्षाने कठोर तपश्चर्या करून सृष्टीचे निर्माते ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त केला. वर प्राप्त झालेल्या हिरण्याक्षाने स्वर्गावर आक्रमण करून देवांना हरवले. हिरण्याक्षाने त्रिखंडात काहूर माजवला व तिन्ही लोकांमध्ये एक वरप्राप्त अजय व अपराजित स्वामी म्हणून त्याने आपले वर्चस्व स्थापित केले. त्यांनी मग भूमिदेवीला सागरतळात बंदिस्त केले, जेणेकरून सृष्टीचा समतोल बिघडला. ते पाहून भयभीत झालेले देव ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेवांनी श्री विष्णुदेवांची आराधना केली. भूमिदेवीचे रक्षण करण्यासाठी व दुष्ट हिरण्याक्षाला ठार मारण्यासाठी श्री विष्णूंनी वराह अवतार म्हणजेच एका विशाल रानडुकराचे रूप घेतले. भगवान वराह यांनी सर्वप्रथम भूमिदेवीला मुक्त केले व आपल्या स्थानी परत स्थापित केले. नंतर हिरण्याक्ष आणि भगवान वराह यांच्यामध्ये एक भीषण युद्ध झाले, ज्यात भगवान वराहांनी आपल्या टोकदार सुळ्यांनी हिरण्याक्षाचा वध केला व तिन्ही लोकांना त्याच्या अत्याचारापासून मुक्त केले. आपल्या ज्येष्ठ बंधूच्या मृत्यूचा प्रतिशोध घेण्यासाठी हिरण्यकश्यपू याने कठोर तपश्चर्या केली. स्वर्गातून देवांनी त्याची तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते अयशस्वी ठरले. शेवटी हिरण्यकश्यपूच्या तपसाधनाने प्रसन्न होऊन ब्रह्मदेवांनी त्याला वर मागायला सांगितले. तेव्हा हिरण्यकश्यपू म्हणाला, हे देवादी देवा, कृपया मला जगातला सर्वात शक्तिशाली प्राणी होण्याचा वर द्या. ना कोणी देव, ना दानव, ना कोणी पशु, ना कोणी मानव, न रात्री न सकाळी, न धरतीवर न आकाशात, न घराच्या आत न घराच्या बाहेर, न कोणत्या अस्त्रानं न कुठल्या शस्त्रानं मला कोणी पराजित नाही करू शकत. वर द्या ब्रह्मदेव, वर द्या.
यावर ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हटले आणि ते गायब झाले. वरप्राप्त झालेला हिरण्यकश्यपू आपल्या राज्यात परतला व त्याने त्याच्या सैनिकांना आदेश दिला की सर्व भागवत भक्तांचा नाश करा आणि केवळ त्याचे स्वामित्व स्वीकारणाऱ्यांना अभयदान द्या. त्याच्या आदेशानुसार त्याच्या सैनिकांनी सर्वत्र धुडगूस घातला. हिरण्यकश्यपू जरी भागवत भक्तीच्या विरुद्ध होता तरी त्याचा पुत्र प्रल्हाद हा श्री विष्णूंचा परमभक्त होता. त्यामुळे हिरण्यकश्यपूने वेगवेगळ्या प्रकारांनी प्रल्हादाचा वध करण्याचा प्रयत्न केला, परंतु भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हाद जीवित राहिला. एकदा भर दरबारात हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला उभे केले आणि विचारले, कुठे आहे तुझा विष्णू? यावर प्रल्हाद म्हणाला, तात, माझे भगवान विष्णू हे सर्वव्यापी आहेत, ते सर्वत्र आहेत. यावर हिरण्यकश्यपू त्याच्या महालातील एका खांबाकडे बोट दाखवत प्रल्हादाला म्हणाला, असे का? मग या स्तंभातही तुझा विष्णू असेल? यावर प्रल्हादाने होकारार्थी उत्तर दिले. प्रल्हादाचे उत्तर ऐकून हिरण्यकश्यपूने आपल्या गदेनं स्तंभावर प्रहार केले. इतक्यात त्या स्तंभातून एक भीषण सिंहगर्जनेचे प्रतिध्वनी उमटले आणि काय आश्चर्य, तो स्तंभ दुभंगून त्याच्यातून निम्म शरीर माणसाचं आणि निम्म शरीर सिंहाचं असं रूप घेऊन भगवान विष्णू नरसिंह अवतारात प्रकट झाले. भगवान नरसिंहांचे शरीर मानवाचे होते तर मुख सिंहाचे होते, म्हणजे पशुही नाही आणि मानवही नाही. त्यांनी मग हिरण्यकश्यपूला उचलले व आपल्या महालाच्या उंबरावर आणले, म्हणजे घरातही नाही आणि घराच्या बाहेरही नाही. त्यांनी मग हिरण्यकश्यपूला आपल्या मांडीवर ठेवले, म्हणजे धर्तीवरही नाही आणि अवकाशातही नाही. ती वेळ संध्याकाळची होती, म्हणजे सकाळीही नाही आणि रात्रही नाही. आणि मग कोणत्याही शस्त्राने किंवा अस्त्राने नाही तर आपल्या तीक्ष्ण नखाग्रहांनी भगवान नरसिंहांनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडले आणि त्याचा कोथळा बाहेर काढून त्याचा वध केला. तर अशा प्रकारे ब्रह्मदेवांच्या सर्व अटी मान्य करून भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला व तिन्ही लोकांमध्ये शांती स्थापित केली. या दिवशी भक्त उपवास करून भगवान नरसिंहाची पूजा करतात. घराघरात तसेच मंदिरांमध्ये श्री नरसिंहांच्या मूर्तीला अभिषेक केला जातो. पवित्र मंत्र, स्तोत्र व नरसिंह कवच पठण केले जाते. अनेक ठिकाणी रात्री जागरण, भजन, कीर्तन व प्रवचनाचे आयोजन होते. काही ठिकाणी खास नाट्यप्रयोग किंवा भक्त प्रल्हादाची गोष्ट नाट्यरूपात सादर केली जाते. नरसिंह जयंतीचा सण भारतभर अनेक परंपरागत पद्धतीने साजरा होतो. भक्त अन्न, मीठ, धान्य वर्ज्य करून उपवास करतात.
काही ठिकाणी कडधान्यांचे नैवेद्य दाखवले जाते. अनेक कुल परंपरेत या दिवशी घरगुती पूजांचेही आयोजन होते. या उत्सवात सिंह म्हणजे शक्ती आणि मानव म्हणजे विवेक यांचा संगम दिसतो. नरसिंह जयंती हा सण भक्ती, श्रद्धा आणि देवाच्या अवतारांवरील निष्ठेचे प्रतीक आहे. या दिवशी नरसिंहाचे स्तोत्र, कवच आणि 108 नामावलीचे पठण केल्यास संकटांपासून संरक्षण मिळते असे मानले जाते. हा दिवस विशेषतः भक्त प्रल्हादासारख्या दृढ श्रद्धेच्या प्रतीकेद्वारे ईश्वर विश्वासाची शिकवण देतो. थोडक्यात, श्री नरसिंह जयंती हा सण केवळ एका दिव्य घटनेचे आठवण नाही, तर तो सत्य, श्रद्धा आणि भक्तीच्या विजयाचा सण आहे. हा सण आपल्या धार्मिक मूल्यांचे जपवणूक करताना आपल्याला अधर्माच्या विरोधात उभे राहण्याची प्रेरणा देतो. सांस्कृतिक व पारंपरिक मूल्यांचे संवर्धन करणारा हा सण आधुनिक पिढीनेही समजून घेतला पाहिजे व त्याचे महत्त्व पुढील पिढीकडे पोहोचवले पाहिजे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. श्री नरसिंहाय नमः.